का एवढ्या जाळ म्हणजे तिकडले पन्नास किलो आला आणि इकडला एकशे वीस किलो आले होते. तो ताकद से कोई मतलब नहीं होता, दिमाग से चलना पड़ता है. जब दिमाग से चलते हैं तो यूं ही टपक जाता है आदमी. माणसाच्या अंगात ताकद किती याच्यापेक्षा डाव कसा मारता येईल ते फार महत्वाचं आहे. आमची पार्टी दोन आमदाराची जरी असली तर एकटा bachchu kadu शंभर आमदाराला काफी आहे. आम्ही चितपट केल्याशिवाय राहत नाही. सभागृहात कोण बसलाय कोण नाही बसलाय आम्ही त्याची चिंता करत नाही, पण शेतकरी मला बाप आहे हे आमच्या डोक्यात नेहमी राहतं. नेता आमचा बाप होऊ शकत नाही. आणि म्हणून मित्र, तुम्हाला आम्हाला सगळ्याच्या डोक्यात जात पात धर्म पंथ सगळं बाजूला ठेवून आता लढाई खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची लढता आली पाहिजे, मजुराची लढता आली पाहिजे. आज आम्ही सोयाबीनचे भाव पडले, त्याच्यात तुमचा तालुका दुष्काळात आला नाही. आणि तो एवढ्या वरते जाऊन बसला का पेला नाही तर बरा, आणि तर पडला खाली तर अधिक दुसरी संगत. कापसाचे भाव पडले, सरकारामागून सरकार बदललं, पण धोरण बदलत नाही. कुठल्याही पक्षाचा असू द्या, भाजप असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, मी सभागृहामध्ये नेहमी हे बोलत असतोय. मी जरी शिंदे साहेबांसोबत जरी असलो पण शेतकऱ्यासमोर शिंदे साहेब आम्हाला महत्वाचं नाही, शेतकरी महत्त्वाचा आहे. आम्ही विधानसभेत सुद्धा बोलत असतो, आम्हाला शेतकरी महत्त्वाचा आहे आणि मग त्यासाठी आम्ही काम करतोय. तुम्हाला माहीत असेल का आम्ही जेव्हा या सगळ्या ग्रामीण भागातले प्रश्न घेऊन सभागृहात उभं राहतोय आणि एक तुम्हाला गोष्ट सांगतो आणि भाषण संपवतोय का तुमच्या आमच्यावर अन्याय कसा होता ते आपण पाहिलं पाहिजे. शहरातल्या लोकांना सव्वा लाखाचं घर, योजनेचं नाव सारखंच आहे, पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारची, आणि ती योजना जेव्हा शहरात जातं ते अडीच लाखाचं घर देतं आणि गावात गेलं का सव्वा लाखाचं घर देतं. हा आमचा अपमान आहे, पैशाचा विषय नाही आहे आणि तो आम्ही खपवून घेणार नाही. तो येत्या निवडणुकीत जर त्याचा बदल केला नाही तर माझ्यासहित सगळ्याला हिसका दाखवावंच लागेल, कोणत्याही पार्टीचे असू द्या, कारण हा अपमान आहे. घर योजना सारखी आणि पैसे अलग अलग.
तर हा असं का होतं? शहरातल्या लोकांना अडीच लाख दिल्या जातं आणि गावातल्या लोकांना सव्वा लाख का दिल्या जाते? कारण तुमच्या हाती पक्षाचा झेंडा आहे, जातीचा झेंडा आहे, धर्माचा झेंडा आहे. आणि राजकारणी लोकांना माहीत आहे का गावातलं राजकारण गटातटात असतं, त्याच्यानं कमी जास्त केलं तर हे एवढे भयाळ थुत्रे आहे का याले हे समजतच नाही काय आपलं वाईट होऊन राहिलं म्हणून. आपण यावर थोडंसं पाटी लावणं सुरू केली पाहिजे प्रहार संघटनेकडून. मात्र त्याची एक रोपण प्रत्येक गावात जे बेकार घर आहे ना त्यांना एकतर घर द्या आणि शहराप्रमाणे अडीच लाख द्या, अशा पाट्या लावणं पडक्या घरावर आपण सुरुवात करून टाकू. आमचं जर मत लागत असेल तर समान न्याय आम्हाला भेटला पाहिजे. मला अडीच लाख रुपये महिना भेटते आमदार आहे तर, अधिकारी कर्मचाऱ्याला एक लाख रुपये महिना भेटतं आणि शेतकऱ्याच्या घरात पाच एकर जरी शेती असली तर दहा हजार सुद्धा महिना भेटत नाही. या विरोधात आम्हाला लढावं लागणार आहे. जातीसाठी लोक एकत्र येतात, पण आता शेतकऱ्यासाठी लोक एकत्र आले पाहिजे. हे काही राजकीय भाषण नाही आहे, पण हे आमच्या हक्काचं आहे, ते सांगितलं पाहिजे. तर तुमच्या तुमची सुद्धा मानसिकता तयार झाली पाहिजे, यासाठी मी बोलत होतो. मी पहिलेच बोलत नव्हतोय, पण खेळ पाहता पाहताना एका जणांना तंगडी मारली तर पाठ पकडली आणि हात मारला तर पाय पकडला. सरकारचं असंच करावं लागतं, इकून तंगडी मारली तर हात पकडायचा आणि मग जास्तच येल्ला तर पाठ पकडून पुरा चितपट केलं पाहिजे. जे जर आमच्या बाजूचं सरकार नसेल तर कुठलंही असू दे, उद्या आम्ही जरी वाईट वागत असेल तर आम्हाला सुद्धा तुम्ही हिसका दाखवला पाहिजे अशा अपेक्षा करतो आहे. आपण इतक्या चांगल्या स्पर्धा इथं ठेवल्या. कबड्डीमध्ये पण भ्रष्टाचार सुरू झाला. नॅशनलमध्ये नंबर लावायचा असला तर एक लाख रुपये आणि जिल्ह्याला जर नंबर लावायचा असला तर पन्नास हजार रुपये. हे जे हरामी आहे ना हे आणून पाळावं लागेल, कारण इथं निधड्या छातीचा गरीब शेतकरी शेतमजुराचा पोरगा जेव्हा मेहनतीनं खेळतं आणि तिथं जर कोणी करप्शन करत असाल तर मायची शपथ आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, कोणी असू देतो. कारण आम्ही पाहतोय का बऱ्याच ठिकाणी क्रिकेटमध्ये असंच होतंय, एकही पोट्ट खेळातलं चाललं नाही खेळायला तिकडे, सगळे साले मोठ्याच सिटीतले जात. आमच्यात काय दम नाही आहे का? आमच्यात आहे ताकद आहे, सगळं आहे, पण हे करप्शन.
भाव नाही शिक्षण नाही हे आरोग्य व्यवस्था नाही आणि खेळाले जाव तर लग्गा नाही. हे सुद्धा आपण खपून घेतलं नाही पाहिजे. जे जे कोणी असन त्यावर आपल्याला लक्ष घालावं लागेल. मला एक तक्रार करणारा दिवसातलाच एक पोरगा आला होता. तो नंतर गायब झाला. त्याचा शोध मी घेणार आहोत आणि यामधलं करप्शन सुद्धा आपण थांबवण्याचं काम करणार आहोत. आपण कबड्डी खेळता जे जे खेळाडू इथं कबड्डी खेळतं त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा कारण हे छक्का मारत नाही. डायरेक्ट गडीच मारतं. छक्का मारणारा गेम क्रिकेट आहे आणि इथं डायरेक्ट गडी मारणारा गेम म्हणजे कबड्डी आहे. मारने के बाद भी जिंदा होता है आदमी. जे शंकराले जमलं नाही ते कबड्डीवाल्याला जमते. आणि म्हणून गडी मारता येतं आणि जिवंत पण करता येतं असा हा कबड्डी स्पर्धा आहे. आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. मी सुद्धा कबड्डी प्लेअर होतोय आणि म्हणूनच राजकारण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.